नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. National Testing Agency NEET परीक्षा जी आहे तिची फॉर्म भरण्याची मुदत 7 मार्च रोजी संपत आहे आणि पूर्वी जाहीर केल्याप्रमाणेच करेक्शन संधी देण्यात येत आहे. ही जी करेक्शन संधी आहे ही आपल्याला 3 दिवस उपलब्ध आहे, 9, 10 आणि 11 मार्च 2025 रात्री 11 वाजून 50 मिनिटापर्यंत ही करेक्शन संधी आपल्यासाठी उपलब्ध आहे. आता हे महत्त्वाचं आहे की हे जे करेक्शन आहे हे करेक्शन कधी अप्लाय होईल, ॲप्लिकेबल होईल, तर only after payment of any additional fees, म्हणजे if required, जर आपल्याला अतिरिक्त फी भरावी लागली ती भरले तरच करेक्शन लागू होईल. मग कोणी करेक्शन करावं, का करावं लागेल करेक्शन आणि कोणासाठी लागेल जादा फी, आणि हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण पाहूया की कोणत्या फील्डमध्ये बदल करता येतो. आपल्याला जी संधी देण्यात आलेली आहे ती कोणकोणत्या फील्डमध्ये आहे. फादर्स नेम, क्वालिफिकेशन आणि व्यवसाय, तसंच मदर्स नेम आणि क्वालिफिकेशन याच्यामध्ये आपल्याला बदल करू शकता. कॅन्डिडेट बदल करू शकेल, जर काही चूक झाली असेल तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स डिटेल्समध्येही आपण बदल करू शकता, स्टेट ऑफ एलिजिबिलिटीमध्ये बदल करू शकता. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे कॅटेगरीमध्ये सब कॅटेगरी, सिग्नेचर आणि नंबर ऑफ अटेम्प्ट्स, म्हणजे आपण पूर्वी परीक्षा दिलेली आहे का याच्याबाबतचं जे काही डिटेल्स असतं त्यामध्ये आपण बदल करू शकता. एकंदरीत विद्यार्थ्याच्या नावामध्ये आपल्याला बदल करता येणार नाही. आईवडिलांचं नाव, व्यवसाय, एज्युकेशनल क्वालिफिकेशन यामध्ये आपण बदल करू शकता. परंतु सर्वात मोठा जो बदल आहे तो आहे कॅटेगरीसाठीचा. आणि म्हणूनच आपण कॅटेगरी बदलायची का, आवश्यकता आहे का, यासाठी आपण प्रथम पाहूया ऑल इंडियाचं रिझर्वेशन म्हणजे सेंट्रल रिझर्वेशन कसं असतं आणि स्टेटचं रिझर्वेशन कसं असतं. देशामध्ये जर आपण पाहिलं तर SC, ST, OBC, NCL central list आणि जनरल EWS आणि जनरल म्हणजेच आपण अनरिझर्वड किंवा त्याला ओपन असं म्हणतो. हे जे काही रिझर्वेशन आहे हे सेंट्रलसाठी आहे. ज्या वेळेला आपल्या राज्याची प्रोसेस सुरू होते त्यावेळेला आपल्या राज्याचं रिझर्वेशन लागू होतं आणि ते रिझर्वेशन्स आपल्याला कसं आहे तर SC ST आहे. या ठिकाणी VJA NT1 म्हणजेच NTB, NT2 म्हणजेच NTC आणि NT3 म्हणजेच NTD, OBC, SEBC, EWS आणि UR म्हणजेच ओपन असं राज्यामध्ये रिझर्वेशन असतं. राज्याचं रिझर्वेशन करताना आपल्याला VJ, NT1, NT2 आणि NT3 हे जे आहेत हे स्वतंत्र करतो, पण केंद्रामध्ये मात्र यापैकीतले बहुतेक विद्यार्थी हे OBCमध्ये असतात. जर त्यांचा सेंट्रल लिस्टमध्ये समावेश असेल तर आपण सेंट्रलमध्ये OBCमधून फॉर्म भरू शकतो. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण देशपातळीवरची कागदपत्र आणि राज्याची कागदपत्र थोडंसं समजावून घेऊया. राज्यामधून आपण कॅटेगरीतून प्रवेश घेताना SC, ST, OBC, NT1, NT2, NT3, SEBC यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट हे कंपल्सरी लागतं. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हेही आपल्याला लागतं. हे दोन्हीही कागदपत्र वेगळे असतात आणि राज्यातून नॉन क्रिमिलेअर हे कॅटेगरीतून प्रवेशासाठी आवश्यक आहे. फक्त SC आणि ST या कास्टसाठी मात्र नॉन क्रिमिलेअर लागत नाही. एकंदरीत राज्यातून आपल्याला कॅटेगरीतून प्रवेश घ्यावयाचा असल्यास कास्ट सर्टिफिकेट वेगळं, कास्ट व्हॅलिडिटी वेगळं आणि नॉन क्रिमिलेअर वेगळं असे हे तीन वेगवेगळे कागदपत्र लागतात. हे जे कागदपत्र आहे याची जी व्हॅलिडिटी असते NCL वगैरे ही आपल्याला 31 मार्च 2026पर्यंतची असावी लागते. आता आपण ज्यावेळेला देशपातळीवरचा प्रवेश घेतो त्या ठिकाणी मात्र एक सिंगल डॉक्युमेंट असतं, OBC NCL central list. हे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावं लागतं किंवा प्रवेश प्रक्रियेच्या वेळी आवश्यक लागतं आपल्याला. आता जर आपण पाहिलं की सेंट्रल EWS आणि स्टेट EWS याच्यामध्येही खूप मोठा फरक आहे हे लक्षात घ्या. सेंट्रल EWSसाठी कंडिशन काय आहे तर आई वडिलांचं एकत्रित उत्पन्न हे 8 लाख वार्षिकपेक्षा कमी असलं पाहिजे. त्यांच्याकडं 5 एकरपेक्षा ॲग्रिकल्चर लँड असता कामा नये. 1000 चौरस फुटाचं रेसिडन्स म्हणजे फ्लॅट त्यापेक्षा जास्त नको. 100 स्क्वेअर यार्डचा प्लॉट हा नगरपालिका वगैरे हद्दीत नको आणि 200 स्क्वेअर यार्डचा प्लॉट हा अदर दॅन नोटिफाईड म्युन्सिपाल्टीजमध्ये नसावा. एकंदर काय, ह्या 5 कंडिशन्स जर आपल्याला लागू होत असतील तर आपल्याला सेंट्रलमधून EWSमधून आपण नोंदणी करू शकतो.
राज्यामध्ये मात्र असं नाही. राज्यामध्ये फक्त आपल्याला 8 लाख वार्षिक उत्पन्न एवढीच एकच कंडिशन आहे. इन्कम जे आहे ते 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीचं आवश्यक आहे आणि त्या इन्कमची जी सर्टिफिकेट असतं त्याची व्हॅलिडिटी ही 31 मार्च 2026पर्यंत असते. आता एखाद्याने सेंट्रलमधून सद्यस्थितीत EWSमधून फॉर्म भरलेला आहे. आपल्याला 100% EWS certificate उपलब्ध होईल का हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी, पालकांनी पाहावं आणि जर आपल्याला ते उपलब्ध होणार नसेल तर मात्र आपण EWSवरून जनरलमध्ये फॉर्म भरण्यास काहीही हरकत नाही. समजा एखाद्या विद्यार्थ्याला खूप मार्क्स पडलेत, अगदी 700 मार्क्स मिळाले, त्याला जायचं आहे एम्स, जिपमर किंवा तो सेंट्रल प्रोसेसमधून जर गेला तर त्या ठिकाणी जर त्याकडं व्हॅलिड सेंट्रल EWS certificate नसेल तर तो प्रवेश त्या फेरीचा बाद होतो, ही गांभीर्याने नोंद घ्यावी. याच पद्धतीनं जर आपण असा विचार केला की माझ्याकडं OBC central certificate आहे का, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी स्टेटचंही अपलोड केलेलं असू शकतं, तर माझ्याकडं सेंट्रल OBC certificate उपलब्ध होणार आहे काय, तरच आपण सेंट्रलमधून OBCतून फॉर्म भरावा. अन्यथा आपण काय करू शकतो, तर केंद्रातून आपण ओपनमध्ये जरी फॉर्म भरला तरी राज्याचं रिझर्वेशन करताना आपण राज्याच्या कास्टमधून आपण प्रवेश नोंदवू शकतो. एकंदर काय, तर या संपूर्ण करेक्शनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो कॅटेगरी. आणि जर आपल्याला कॅटेगरी चेंज करायची असेल तर मात्र आपल्याला अतिरिक्त पेमेंट लागत असल्यास ते झाल्यानंतरच करेक्शन हे पूर्ण होतं. कॅटेगरीवरनं ओपनला जायचं आहे तर ॲडिशनल फी लागेल. आपण पाहिलं, आपण ज्यावेळेला सुरुवातीला फी भरलेली आहे तेव्हा जनरलसाठी 1700 रुपये होती. जनरल EWS आणि OBC NCL यासाठी 1600 आहे आणि SC, ST, PWD वगैरेसाठी 1000 आहे. ज्यांना कोणाला कॅटेगरी बदलायची असेल तर तो जो डिफरन्स संगणकावर दिसेल तो मात्र आपल्याला भरावाच लागेल, हे लक्षात घ्या. आणि ही जी काही करेक्शन संधी आहे ही फक्त एकदाच आहे असं NTAकडून सांगण्यात आलेलं आहे. या मुख्य बदलाबरोबरच विद्यार्थी आजही एक्झामिनेशन सिटी आहे ह्याचं सिलेक्शनमध्ये थोडाफार बदल करू शकतो त्यांच्या आवडीनुसार. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मीडियम ऑफ एक्झामिनेशन.
मीडियम ऑफ एक्झामिनेशन हेही विद्यार्थ्याला बदलता येतं. एखाद्या विद्यार्थ्याने जर इतर लँग्वेज निवडली, समजा मराठी निवडली, तर पेपर हा इंग्लिश आणि मराठी या दोन भाषेमध्ये उपलब्ध होतो. हा दोन भाषेतला पेपर सोडवणं कदाचित आपल्याला कठीण जाऊ शकतं. म्हणून आजही जर एखाद्याने मराठी भाषा निवडली असेल तर इंग्लिश आणि मराठीचा पेपर घेण्याऐवजी फक्त इंग्लिश भाषा निवडण्याची सुद्धा आत्ता संधी उपलब्ध होत आहे. अर्थात हा जो निर्णय आहे हा पूर्णपणे विद्यार्थ्याचा निर्णय आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, एकंदरीत काय, जर आपणास सेंट्रल डॉक्युमेंट 100% मिळणारच असतील, उपलब्ध होणार असतील, प्रवेश प्रक्रियेच्या वेळी ती आवश्यक लागतात, अशा वेळेला आपण कॅटेगरीतून फॉर्म भरावा. परंतु जर आपल्याकडे सेंट्रल कागदपत्र उपलब्ध होणार नसतील तर सद्यस्थितीमध्ये आपण कॅटेगरीतून ओपनला जाऊ शकता आणि राज्याच्या प्रोसेसमध्ये मात्र आपण राज्याच्या ॲडमिशनमधून कॅटेगरीतून प्रवेश घेऊ शकतो. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.